नमस्कार, मी उज्ज्वला ढमढेरे. आज मी सादर करत आहे माझी स्वरचित कविता तू आणि पाऊस. सांज समईची वेळ होती कातर कातर, सांज समईची वेळ होती कातर कातर, परतली घरट्यात सारी पाखर पाखर, परतली घरट्यात सारी पाखर पाखर. रंग अंबरात सारे आले फुलून फुलून, रंग अंबरात सारे आले फुलून फुलून, अचानक आभाळ हे आले भरून भरून, अचानक आभाळ हे आले भरून भरून. असं कसलं काहूर मनी उठलं उठलं, असं कसलं काहूर मनी उठलं उठलं, आभाळाच्या मनामध्ये काय दाटल दाटल, आभाळाच्या मनामध्ये काय दाटल दाटल. दारी वाजलं कुणाचं ओलं पाऊल पाऊल, दारी वाजलं कुणाचं ओलं पाऊल पाऊल, असं वेडावलं मन उगा चाहूल चाहूल, असं वेडावलं मन उगा चाहूल चाहूल. मला घातली मिठी तू, मला घातली मिठी तू येता ओढीन ओढीन, मला घातली मिठी तू येता ओढीन ओढीन, तू आणि पाऊस हा आला जोडीन जोडीन, तू आणि पाऊस हा आला जोडीन जोडीन, आला जोडीन जोडीन. धन्यवाद. Like, share and subscribe please.